नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सांगणार आहे लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर ती आपल्या मंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून अर्थात दुसऱ्या टप्प्यात अर्ज केलेले आहे त्या महिलांना 31 ऑगस्टपर्यंत वितरित होणाऱ्या हप्त्याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच लाडकी बहिणींचा दुसरा हप्ता देखील लवकरच वितरित होणार आहे. याच कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी 1 ऑगस्ट पूर्वी अर्ज केलेले आहेत त्यांचे नाव यादीमध्ये असणार आहे. आपल्याला माहीतच असेल, राज्य शासनाने आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये 1 कोटी 25 लाखपेक्षा जास्त महिलांना खात्यात DBTद्वारे 3000 रुपयांचा प्रथम हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा केला आहे. ज्या महिलांना या हप्त्यामध्ये पहिला हप्ता आले नाही असे महिलांना पुढच्या महिन्यामध्ये लवकरच 4500 रुपयांचा 3 महिने मिळून एकसोबत मिळणार आहे. तरी मित्रांनो, कोणाला जर 3000 रुपयेसुद्धा आले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन आपले आधार बँकला लिंक करावे आणि लवकरात लवकर या 3000चा लाभ घ्यावा. या योजनेमध्ये पात्र झालेल्या 1 कोटी 40 लाखपेक्षा जास्त महिलांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी छोटीशी माहिती दिलेली आहे. योजनेच्या पहिल्या हप्त्यात महिलांना 3000 रुपयांचा मिळाला आहे. आता अन्य बहिणींना दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. या पुढील हप्त्यात एक सोबत आपल्याला 4500 रुपये मिळणार आहेत. ही सर्व बहिणींसाठी आनंदाची बाब आहे. या अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.